अहमदनगर जिल्ह्यामधील पारनेर तालुक्यात पारनेर या गावामध्ये चंदन शेती 16 एकर डोंगर भागामध्ये पूर्ण शेती ज्यांनी फुलवली असे अशोक आवटे सर यांच्या बागामध्ये, चंदन बागामध्ये आलो. महाराष्ट्रातले शेतकरी व्हिडिओ बघणार आहेत तर त्यांनासुद्धा मार्गदर्शन आपल्या माध्यमातून मिळणार आहे. तर मला प्रथम तुम्ही ह्या क्षेत्राकडे कसे वळालात, म्हणजे ही बाग चंदन शेती करण्याची कसे सुचलं? कारण तर चंदनाच्या बाबतीत पहिला तर प्रश्न आहे की लावल्यानंतर त्याला येण्यासाठी वेळ लागतो आणि आल्यानंतर त्याला चोरीची भीती आहे. त्याच्यामुळं शेतकरी या शेतीकडे, म्हणजे आज तर आपण पाहतो की शेती परवडतच नाही आणि परवडणारी शेती तिच्यातली ही मुख्य समस्या आहे. तर तुम्ही ह्यातून ह्या प्रथम हे सांगा की इथं ह्या चंदन शेतीकडे कसे वळाल?
ठीक आहे. तुम्ही विचारलेले दोन्ही प्रश्न महत्त्वाचेच आहेत. पहिली गोष्ट, चंदन शेतीकडे लोक वळत नाही आहेत, कारण हे पीक पूर्णपणे घेण्यासाठी कमीत कमी 12, जास्तीत जास्त 20 वर्षाचा कालावधी लागतो आणि 20 वर्ष थांबण्याची शेतकऱ्यांची कॅपॅसिटी नसते. परंतु ह्याचा जर 12 वर्षाचा, 15 वर्षाचा उत्पन्नाचा जर अभ्यास केला तर शेतकऱ्यांनी तर दुसरं कोणतंही पीक घेतलं तर त्याच्यापेक्षा एक 4 पट पैसे ह्या चंदनाच्या शेतीतून 12 ते 15 वर्षातून मिळणार आहेत, याचं मला खात्री आहे, म्हणून आम्ही याच्याकडे वळालो.
तर मग याच्यासाठी तुम्ही म्हणजे कोणती व्हरायटी निवडली आणि ती कुठून आणली आणि त्याची लागवड कशी केली याच्याबद्दल?
साहेब, याच्यामध्ये व्हरायटी दुसरी नाही, भारतामध्ये दोनच व्हरायटी आहेत. एक लाल चंदन आहे आणि एक व्हाईट चंदन आहे. तर रक्तचंदन हे समुद्रकाठीच्या म्हणजे समुद्रतटाच्या जवळपासच्या याच्यामध्ये येतं आणि आपल्या भागामध्ये रक्तचंदनाची वाढ होत नाही, त्याच्यामुळं रक्तचंदन आपण लावायचा निर्णय घेतला नाही. परंतु व्हाईट चंदन लावण्याचा निर्णय घेण्याचं कारण असं आहे की व्हाईट चंदनाची मागणी खूप मोठ्या प्रमाणावर आहे, तिची पूर्तता होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, आमच्या भागामध्ये हे चंदन लावण्याचा निर्णय घेण्याचं कारण असं की या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर नॅचरली चंदनाचे आमच्या भागामध्ये झाडं आहेत आणि ती झाडं साधारण एक 8, 10, 12 वर्षाची झाली की चंदन चोर चोरून नेतात. तर काही काही चोरांच्या आमच्या मुलाखती ज्यावेळेस झाल्या त्यावेळेस चोरांनी सांगितलं की एक 10 ते 12 वर्षामध्ये आम्ही 10, 12, 15 किलोपर्यंत किंवा 12 ते 15 वर्षाच्या झाडांपर्यंत 12 ते 15 किलोपर्यंतचा आतला चंदन गाभा आम्हाला भेटलेला आहे. जर एवढं मोठं प्रमाणामध्ये त्याचं गाभा येण्याचं प्रमाण आमच्या भागामध्ये एवढं मोठं आहे, तर मग आपण चंदन शेती केली पाहिजे असा आम्ही निर्णय घेतला.
बरं, मग त्याच्यातून ह्या चंदन चोरापासून या बागेचं संरक्षण करण्यासाठी त्याची काय उपाययोजना केली?
चंदन चोरापासून बागेची उपाय सुरक्षेसाठी आपण असंच फक्त मी हे करीन ते करीन असं म्हणून माझ्याकडं खूप ताकद आहे असं म्हणून काही बागेची सुरक्षा होणार नाही. बागेची सुरक्षा करण्यासाठी त्याला इन्व्हेस्टमेंटच करावं लागणार आहे आणि त्याचं प्लॅनिंग आम्ही आता पुढच्या वर्षी करतो आहे. बागेच्या सुरक्षेसाठी साधारण बाहेरून चांगल्या प्रतीचं जाळीचं का होईना पण कंपाऊंड पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याला आता मोशन सेन्सर भेटतात, तर ते मोशन सेन्सर बसवणार आहे आम्ही आता. आणि मोशन सेन्सर अशी वस्तू आहे की ते म्हणजे असे कॅमेरे आहेत की ते तुमच्या कंपाऊंडपासून 300 फूट लांब चोर असतानाच ते आपल्याला अलर्ट करतात आणि आपली जी कंट्रोल रूम राहणार आहे तिच्यामध्ये ते क्लिअर कट ते चोर दिसतात. दुसरी गोष्ट, ते चोर रात्री जरी असेल तरी ते नाईट विजन कॅमेरे पण तेच काम करतात. म्हणजे motion sensor plus night vision कॅमेरे मिळतात, तर त्यातून ते चोर आपल्याला रात्री पण आलेलं कळतं, अलर्ट होतं. आणि त्यानंतर त्यांच्यावर त्या चोरांच्यावर आपण कुत्रे जर पाळले आणि ते त्यांच्या मागं जर सोडले, ज्या बाजूने आले त्या बाजूने, तर चोरी होण्याचा प्रश्नच येत नाही.
बरोबर. की तुम्ही
साहेब, उपाययोजनांच्यामध्ये मी खूप अभ्यास केलेला आहे. याच्यामध्ये काही लोक साईडनी याचं कंपाऊंड करा, असं काटेरी कुंपण करा वगैरे सांगतात, परंतु चोर खूप पुढचे आहेत. काटेरी कुंपण तोडून येणं त्यांच्यासाठी काही अवघड नाही आहे. तर आमची मोशन सेन्सर लावणे आणि ते मोशन सेन्सर लावल्यानंतर जरी कंपाऊंडमध्ये चोर आतमध्ये आले, त्याच्यानंतर त्यांच्यावर बरोबर कुत्र्यांचा अटॅक करणे आणि ते एक आणि दोन कुत्रे नसून कमीत कमी 10 ते 15 डॉग आपल्याला पाळावं लागतील. आणि ते डॉगचा जर समजा 10-15 डॉगचा जर संघच अटॅक झाला त्या चोरांच्यावर, तर इम्पॉसिबल आहे झाड चोरी जाणं.
बरोबर. आणि याच्यामध्ये ज्यावेळेस इथं आलो तर बरीच माहिती घेतली, तर तुम्ही नुसती बाग लावून तिचं डेव्हलप केलं, इथंच नाही थांबले, तर याचा इतका सूक्ष्म अभ्यास मला तरी वाटतं की महाराष्ट्रात कोण्या शेतकऱ्यांनी केला नाही. आणि तुम्ही असे पहिले महाराष्ट्रातले शेतकरी आहेत की ह्या चंदनापासून अनेक प्रोडक्ट स्वतः तयार करायचे. एवढंच नाही तर या बागेमध्ये तुम्ही ऑइल फॅक्टरी टाकलेली आहे आणि महाराष्ट्रातलं पहिलं परमिशन तुम्हाला मिळालं आणि तुमचं या माध्यमातून एक नावसुद्धा अजरामर होणार आहे की ज्यांनी या जी बाग आहे किंवा हे जे पीक आहे ह्या पिकाला भविष्यात चांगलं वाव मिळून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त याच्याकडे वळतेन आणि तुम्ही स्वतःच्या बागेचं तर व्यवस्थापन करून त्याचं सगळे प्रोडक्ट काढून एक प्रेरणादायी काम करत आहात आणि अशी प्रेरणा ही सर्वांना मिळणार आहे. आणि त्याच्याविषयी जी माहिती तुमचे आज तर आम्ही सगळे प्रोडक्ट समोर ठेवून तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती विचारणार आहेत. तर त्याच्या अगोदर म्हणजे एक दुसरा असा प्रश्न आहे की ह्या झाड डेव्हलप व्हायला किती दिवस लागतात आणि किती वर्षानंतर सरासरी एकरी यापासून उत्पादन काय होऊ शकतं?
हे झाड डेव्हलप करायचं असेल तर सुरुवातीचे 5 वर्ष ते 6 वर्षच महत्त्वाचे आहेत. आपण जर 5 ते 6 वर्षामध्ये झाडाला डेव्हलप करण्यासाठी आपली पूर्ण ताकद जर लावली, पूर्ण त्याचं नियोजन जर तुमचं पहिल्या दिवसापासून जर परफेक्ट असेल तर 5 ते 6 वर्षात पहिल्या झाडं डेव्हलप होतात. आणि जर त्या वर्षामध्ये 5-6 वर्षात झाडं जर तुम्ही डेव्हलप करू नाही शकले तर त्यानंतर तुम्ही किती खर्च केला तर परत झाड डेव्हलप होत नाही. आता हे मी सांगतोय, ज्यांना नवीन बाग लावायचं आहे त्यांना हे खरं वाटणार नाही, पण ज्यांच्या बागा ऑलरेडी 5-6 वर्षाच्या झाल्यात त्यांना माझे शब्द 100% पटत असतील, जे बघत असतील त्यांना, की एकदा 5-6 वर्ष गेल्यानंतर कितीही खर्च केला, किती खायला दिलं, किती पाणी दिलं तर ते झाड पुन्हा वाढ होत नाही. त्याच्यासाठी पहिल्या 5 वर्षासाठी काय प्लॅनिंग पाहिजे झाड वाढवायचं त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ करून आपण टाकू आणि तो व्हिडिओ पाहून ज्यावेळेस लोक झाडं लावतील ते 100% सक्सेस होतील याची मला खात्री आहे.
एका झाडामध्ये किती किलो गाभा निघू शकतो आणि त्याच्यापासून उत्पादन किती होऊ शकतं?
6 वर्षामध्ये काही भेटत नाही याच्यामध्ये. साधारण 9 ते 10 वर्षाची झाडं झाल्यानंतर हार्टवूड यायला चालू होतं आणि हार्टवूड यायला जे चालू होतं ते प्रत्येक एरियाच्या वातावरणानुसार वेगवेगळं टायमिंग आहे. साधारण आम्ही जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहतो तर मुंबईपासून वर येताना ज्यावेळेस तुमचा घाटाच्या वर चढून तुम्ही याल तिथपासून तर साधारण इकडं जामखेडपर्यंत आणि इकडं संगमनेरपासून तर खाली कोल्हापूरपर्यंत एवढा जो एरिया आहे त्या एरियामध्ये सगळ्यात फास्ट चंदनाला गाभा लवकरात लवकर येतो. आणि महाराष्ट्राचा बाकीचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये तुमचं सोलापूर आहे, तूर, उदगीर ह्या भागामध्ये, बीड, आम्ही ह्या भागामध्येही जाऊन चंदनाची झाडं तोडून ते पाहिले 12 वर्षाची 15 वर्षाची, तर आम्हाला असा अनुभव आला की त्या वातावरणामध्ये झाडांना इथं जर 9 वर्षामध्ये हार्टवूड चालू होतं तर तिथं 12व्या वर्षी हार्टवूड चालू होतं. तर प्रत्येक जिल्ह्याच्या वातावरणानुसार 1 वर्षाचा, 2 वर्षाचा, 3 वर्षाचा फरक होत आहे. तर सरासरी चांगला गाभा येण्यासाठी एक 12 पर वर्ष कमीत कमी आणि 15 ते 18 वर्षाची मुदत हवी त्याला पाहिजे.
बरोबर.
साहेब, होस्ट हा विषय खूप मोठा आहे, तो आपल्या व्हिडिओमध्ये संपणारा पण नाही आहे. होस्टवर आमचे गेले 10 वर्षे सर्चिंग झाले आणि त्याच्यावर जर सांगायचं म्हटलं तर त्याच्यासाठी खूप वेळ पाहिजे, परंतु तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी एकदम शॉर्टकटमध्ये सांगतो की होस्टसाठी काय केलं पाहिजे. तर माझं सजेशन असं राहील की ज्या लोकांना नवीन बाग लावायची आहे त्यांनी चंदनाच्या झाडाबरोबर एक गोड्या बाबळीचं एका झाडास 2 झाडं लावणे आणि एका झाडास कमीत कमी 5 निरगुडीचे हे लावणे, निरगुडी लावणे. तर हे दोन होस्ट जर लागवड करताना प्रथम जर चंदनाच्या झाडाबरोबर जर असतील तर हे दोन्ही होस्टला जर तुम्ही व्यवस्थित खाण्यापिण्याचं नियोजन जर ठेवलं, खतांचं पाण्याचं, तर चंदनाकडं बघण्याची गरजच नाही. हे दोन होस्ट डेव्हलप झाले की चंदन ॲटोमॅटिक डेव्हलप होतं. आणि ज्यांनी सुरुवातीला हे दोन होस्ट लावलेत त्याला हा बाग 15 वर्ष ठेवा, 25 वर्ष ठेवा, त्याला पुन्हा होस्ट हा विषय बाग आहे तोपर्यंत येणारच नाही. कारण हे दोन्ही होस्ट इतके स्ट्रॉंग आहेत की चंदनाला खूप खाऊ घालतात आणि चंदनाची खूप मोठ्या चांगल्या पद्धतीने वाढ करून देतात आणि ते मरणार पण नाहीत. तर मरणार का नाहीत? आता जनरली ज्यांच्या 5-10 वर्षाच्या बागा झाल्या त्यांच्या सगळ्यांचे होस्ट मरून गेलेत. त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की ते हे होस्ट का मारणार नाहीत, कारण तू निरगुडी लावताना आपण एका चंदनाच्या बाजूनी जेवढी जागा आहे 12 बाय 13मध्ये आपण जर चंदन लावलं तर मध्ये जी काय 12 बाय 13च्या मधली जी जागा आहे त्या पूर्ण जागेमध्ये आपण निरगुडी लावायला सांगतो आता लोकांना. आणि बाभळ एका झाडास आपण 2 बाभळी लावायला सांगतो, कारण एकास एक बाभळ लावल्यानंतर 5 वर्षानंतर तीही मरते. त्याच्यामुळं कमीत कमी 2 बाभळी आणि पूर्ण जागेमध्ये निरगुडी जर लावली तर चंदन त्याला मारू शकत नाही, असं आम्ही प्रॅक्टिकली आमच्या बागेमध्ये लागवड करून ते प्रूव्ह केलेलं आहे. आणि म्हणून मी सजेशन देईल की तुम्ही या पद्धतीने जर कोणी होस्ट लावले तर त्याच्या झाडांची वाढही होईल आणि त्याचे होस्ट मरणार पण नाही.
की हे तुम्ही चंदन शेती करतायत, डोंगराळ भागात तुम्ही हे सगळी शेती फुलवली आणि शेतकऱ्याला अभिमान वाटावा अशी तुम्ही शेती करत आहात. तर ह्याच्यामधला एक सर्व शेतकऱ्यांना एक भेडसावणारा प्रश्न आहे की ही चंदन शेती करत असताना याच्यामध्ये आंतरपीकमधून म्हणून काही फळबाग घेतली पाहिजे का?
ज्या ज्या शेतकऱ्यांनी माझ्याबरोबर चंदनाची लागवड केली होती त्यांनी आंतरपिकासाठी फळबागा केल्या होत्या, परंतु त्याचे रिझल्ट्स पुढं असे आले की साधारण 4 ते 5 वर्षानंतर त्या फळबागाने 4 ते 5 वर्ष चंदनाला होस्ट म्हणून काम केलं आणि 5 वर्षानंतर चंदनाची झाडं मोठले झाल्यावर त्यांची भूक वाढली आणि त्याची भूक वाढल्याच्यानंतर त्यांनी ते सगळ्या फळबागे ज्या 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 काही फळबागा लावल्या होत्या, कुणी आंबे लावले होते, कुणी संत्र्या लावल्या होत्या, मोसंब्या लावल्या होत्या, डाळिंब लावले होते, ते सगळे मरून गेले.
डाळिंब.
माझ्याकडं पण डाळिंब होतं, ते चौथ्या वर्षी सगळंचे सगळं डेड झालं. तर ज्या फळबागा लावतात त्याच्यातली एकही बाग 5 वर्षानंतर सक्सेस होत नाही. आणि असेल तर मला एखादा व्हिडिओ पाठवा. माझ्या माहितीप्रमाणे एकही फळबागेतली चंदनबाग सक्सेस होत नाही. 5 ते 6 वर्षानंतर सगळ्या फळबागा मरून जातात आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण चंदन लावायला सुरुवात करतो त्यानंतर चंदन कुठल्याही होस्टला वाढू देत नाही. त्याच्यामुळं सुरुवातीला फळबाग लावणे हा निर्णय 100% चुकीचा आहे. सुरुवातीलाच ही रानटी झाडं जी आहेत, मी जी सांगितले बाभूळ आणि निरगुडी ही लावायची, ती आणि एकास एक न लावता ती खूप मोठ्या प्रमाणावर लावायची तरच त्याची होस्टची पूर्तता होऊ शकते. तुम्ही असं एका झाडास एक फळबाग लावली आणि ते अशक्यप्राय गोष्ट आहेत आणि प्रॅक्टिकली ते ज्यांनी बागा केल्या त्यांना ते माहीत पण झाले. पण नवीन लोकांना माझं असं सजेशन राहील की कुठलीही फळबाग न लावता तुम्ही पहिल्या दिवसापासून तुम्हाला तुमच्या जमिनीत जंगल तयार करायचं आहे ही भावना ठेवून जर तुम्ही टार्गेट ठेवून जर चंदनाची शेती केली तरच सक्सेस होईल.
बरोबर. आणि दोन झाडामधलं अंतर किती असायला पाहिजे?
दोन झाडांच्या मधलं अंतर कमीत कमी 13 बाय 13 तरी पाहिजे, तरच होशला जागा मिळेल आणि होशला जागा भेटली तरच चंदन जगेल.
आणि मुख्य झाडापासून म्हणजे चंदनाच्या झाडापासून होस्टचं जे झाड आपण लावणार आहे तर त्याचं अंतर किती पाहिजे?
चंदनाची जी बाबळ लावायची आहे ती कमीत कमी 5 ते 6 फुटावर पाहिजे, कारण बाबळीला कॅनोपी करायला पण जागा पाहिजे आणि चंदनाच्या झाडाची कॅनोपी वाढण्यासाठी पण जागा पाहिजे. तर ते 6 फूट अंतरावर लावावा. आणि जी मी निरगुडी सांगितली ती निरगुडी एकही फूट जमिनीमध्ये जागा नाही सोडायची, पूर्ण जमिनीमध्ये निरगुडीच्या काठ्या टाकायच्या, त्या सगळ्या जमिनीमध्ये उगतात आणि उगल्याच्या नंतर त्याचे बेटं तयार होतात आणि ते बेटं ज्यावेळेस तयार होतील आणि ती निरगुडी पूर्ण बागेमध्ये पसरेल तेव्हा चंदनाच्या झाडाला होशचा परत प्रश्नच उरणार नाही.
आणि या रोप जे आणले तुम्ही तर ते रोप कुठून आणले?
हे रोपं आम्ही जालन्याच्या एका नर्सरीमधून आणले होते. त्यांचं ते कट होतं ना, काय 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 नाव आहे साहेब?
कट करा.
आम्ही रोपं, तुमचा जो प्रश्न होता की रोपं कुठून आणले होते, तर जालन्यामध्ये कृष्ण कमल रोपवाटिका आहे आणि तिचे प्रोपरायटर विलास दहीभाते साहेब आहेत, यांच्याकडून आम्ही रोपं आणले होते आणि त्यांनी काही मार्गदर्शन त्यावेळेस केलं होतं. त्यांनी केलेलं मार्गदर्शन पण योग्यच होतं. त्यानंतर आम्ही लागवड केल्यानंतर आम्ही जे काही स्टडी केला 10-12 वर्षात, त्याच्यातून त्यांचं मार्गदर्शन आणि आम्ही केलेला स्टडी या दोन्हीतून आम्ही होस्ट सिलेक्ट केलेले आहेत.
बरोबर.
ओके.
की रोपवाटिकामधून रोप आणलं तर मी त्या रोपवाटिकेला भेट दिली आणि आत्तापर्यंत म्हणजे अभिमानाने सांगण्यासारखी गोष्ट आहे की त्यांनी शेतकऱ्याकडे जाऊन चंदन शेतीविषयी माहिती देऊन त्याच्यामधले जे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत ते समजून घेऊन आणि ते समजून घेऊन ते कसे निवारण करता येईल याच्या उपाययोजना त्यांनी दिल्या आणि आत्तापर्यंत त्यांनी 6 ते 7 लाख रोप महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्या रोपवाटिकेच्या माध्यमातून दिलेलं आहे. कारण मी सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून त्या रोपवाटिकेला भेट देऊन त्यांच्याविषयी माहिती घेतली होती.
त्यांची रोपवाटिका आणि आमची चंदन प्रक्रिया उद्योग हा दोन्ही आता एकत्रच आहे आणि आम्ही दोन्ही एकत्र मिळून काम करत आहोत. तर त्यांनी जे काही झाडं विकलेले आहेत त्यांना मार्गदर्शन पण आम्ही दोघं मिळून करणार आहोत. आणि जे काय
बरोबर, याच्याबद्दलची जी आवश्यक माहिती आहे आणि सरांचा मोठा अनुभव आहे, तर त्या अनुभवातून त्यांनी सांगितलं की याला खूप एक स्पेशल व्हिडिओच करावा लागेल, परंतु शॉर्टकटमध्ये आणि आवश्यक अशी माहिती सर्वांसाठी सरांनी सांगितलेली आहे. आणि जे हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी नक्कीच हा प्रयोग करा आणि जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. आणि मी सरांनासुद्धा म्हणजे धन्यवाद देतो की त्यांनी स्वतः 10 वर्षाचा अनुभव, आता तो अनुभव म्हणजे नुसता ह्या पारनेर तालुक्यासाठी नाही, जिल्ह्यासाठी नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन होईल अशी ही चंदन शेती सर करत आहेत. त्याबद्दल या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानतो. आणि यानंतर आपण सरांकडून इथं जो महाराष्ट्रातला पहिला प्रयोग केलेला आहे की जे ऑइल आहे, चंदन ऑइल, ते काढण्याचा फॅक्टरी परमिशन त्यांनी का घेतली आणि इथं फॅक्टरी उभारली, तर त्याच्याविषयी माहिती सरांकडून आपण घेऊ. तर तुर्तास तुम्ही ही जी माहिती दिली त्याच्याबद्दल मी धन्यवाद देतो. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर येथील शेतकरी अशोकराव औटी यांच्या चंदन शेतीमध्ये जाऊन प्रॉपर चंदनाविषयी सगळी माहिती पाहिली. त्यानंतर त्यांनी हा प्रक्रिया उद्योग चंदनापासून तेल, पावडर आणि जे जे चंदनाचे प्रोडक्ट आहे ते स्वतः बनवण्याची आणि महाराष्ट्रातली पहिली अशी कंपनी की जी परमिशन घेऊन अधिकृतरित्या चंदनाचे प्रोडक्ट स्वतः चंदन उत्पादन करून बनवत आहेत. आणि भविष्यात जे अधिकृत शेतकरी आहेत चंदन उत्पादक, तर त्या चंदन उत्पादक शेतकऱ्यांचा माल खरेदी करून अधिकृतरित्या त्याची प्रक्रिया करून सर्व प्रोडक्ट तयार करणारे आणि महाराष्ट्राला प्रेरणा देणारे सर अशोक सर यांना.
चंदन लावायचं पण नेऊन कुठं विकायचं, तर त्याला घेणारी महाराष्ट्रामध्ये एकही अधिकृत कंपनी नाही आणि चोरून होत्या त्याही सरकारने बंद केल्या. त्याच्यामुळं आता ना अधिकृत ना चोरून कंपनीच नाही आहे विकायला. मग हे विकायचं कुठं? मोठ्या प्रमाणावर चंदनाची लागवड झालेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत जवळपास एक 7 ते 10 हजार शेतकऱ्यांनी चंदन लावलेलं आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये, परंतु विक्रीची एकही कंपनी नाही.
आणि मग आमच्या डोक्यात ही कल्पना आली की आम्ही तर चंदन शेतकरी आहोतच, परंतु इतक्या सगळ्या शेतकऱ्यांनी चंदन लावलं आहे, तर मग का आपण एक कंपनी चालू करू नये आणि त्याचे प्रॉडक्ट करून विकू नये. त्यातून ही कल्पना आली आम्हाला आणि आम्ही लायसन्ससाठी अप्लाय केलं आणि आम्हाला सद्गुरुकृपेने लायसन पण भेटलं. श्रीचरण चंदन स्टिक आहे. हिला बनवण्यासाठी आम्ही कमीत कमी 15 ते 20 वर्ष वयाच्या झाडांमधून जो सुगंधित गाभा निघतो तिच्यापासून आम्ही बनवलेली आहे. आणि हिच्यामध्ये कमीत कमी 3.5 ते 4% चंदन ऑइल कंटेंट आहे. आणि हिचा वापर प्रामुख्याने पूजामध्ये केला जातो. जे लोक रोज देवाच्या चरणावर तुळशीपत्र लावतात त्यासाठी चंदन उगळून लावावं लागतं सहाणीवर, तर त्याच्यासाठी हिचा वापर होतो. दुसरा वापर म्हणजे काही लोक चंदनाचा टीका लावतात, तर त्याच्यासाठी सहाणीवर उगळून तो टीका लावला जातो. असा प्रामुख्याने हिचा पूजेमध्येच वापर केला जातो आणि याची खूप मोठी डिमांड भारतामध्ये आहे. हा आमचा दुसरा प्रॉडक्ट आहे चंदन ऑइल. याला सँडलवूड इसेन्शियल ऑइल म्हणतात. तर हे प्युअर चंदन ऑइल आहे. मार्केटमध्ये प्युअर चंदन ऑइल आता भेटत नाही, जास्त करून तर मिक्सिंग करून ऑइल भेटतं. पण आमची अशी परिस्थिती आहे की मिक्सिंग करायचं काय ते माहीतच नाही, त्याच्यामुळे आमच्याकडं मिक्सिंग ऑइल मिळण्याचा प्रश्नच नाही. परंतु हे एकदम प्युअर चंदनाचं ऑइल आहे आणि याचे खूप फायदे आहेत. हे जर पाण्यातून घेतलं, पाण्यात काही थेंब टाकून जर पिलं तर ह्याच्यापासून वजन कमी होतं, हाही त्याचा फायदा आहे. परफ्युमरीमध्ये पण वापरलं जातं. आणि चेहऱ्याला गुलाबजलमध्ये जर टाकून जर चेहऱ्याला वापरलं तर चेहऱ्याला ग्लो येण्यासाठी पण याचा उपयोग होतो. परंतु याचा मोठ्या प्रमाणावर सगळ्यात वापर होतो ते परफ्युमरीमध्ये होतो. परफ्युमरी इंडस्ट्रीज ज्या आहेत त्या सेंट बनवण्यासाठी याचा वापर करतात आणि आयुर्वेदिक आणि कॉस्मेटिक कंपन्यांच्यामध्ये याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. थोडक्यात सांगायचं झालं तर आता संतूर साबण जो आहे त्याच्यामध्ये चंदनाचं तेल वापरलं जातं. तर अशा कंपन्यांना आम्ही मॅन्युफॅक्चरिंग केलेलं तेल चा वापर होतो. हे आमचं 3 नंबरचं प्रॉडक्ट आहे चंदन पावडर. तर हा माझ्या हातात जो प्रॉडक्ट आहे तो महाराष्ट्रातल्या जवळपास 95% मेडिकलमध्ये आता चंदन पावडर विकण्यासाठी उपलब्ध असते. तर हा प्रोडक्ट आम्ही बनवलेला आहे. याच्यात 25 ग्रॅम चंदन पावडर आहे. ही चंदन पावडर लावल्यानंतर चेहऱ्याला ग्लो येतो आणि महत्त्वाचं म्हणजे मार्केटमधल्या चंदन पावडर ते वर पॅकिंग चंदन पावडरचं असतं, परंतु आतमध्ये मुलतानी माती असते आणि मुलतानी मातीला चंदनाचा फ्रॅग्रन्स देऊन विकलं जातं. ही वस्तुस्थिती आहे. आणि आम्ही बऱ्याचशा मेडिकलमध्ये जाऊन त्या पावडर आणून पाहिल्या, त्यावेळेस आम्हाला समजलं की चंदनाची पावडर वापरल्याच जात नाही. तर का वापरल्या जात नाही, तर ती मॅन्युफॅक्चरर लोकांना उपलब्धच होत नाही. तर आम्ही ही मॅन्युफॅक्चरिंगसाठी विकत आहोत आणि आमचा स्वतःचा हा ब्रँड पण आहे, प्रीमियम चंदन पावडर नावाने आमचा ब्रँड आहे आणि अतिशय योग्य दरामध्ये आम्ही मेडिकल आणि होलसेलर लोकांना देत आहे. 4 नंबरचा प्रॉडक्ट आहे स्वरूपा चंदन पावडर. तर ही स्वरूपा चंदन पावडर म्हणजे प्युअर गाभ्याचं जे लाकूड आहे त्याच्यापासून बनवलेले आहे. म्हणजे शास्त्रीय भाषेत सांगायचं म्हटलं तर हार्टवूडपासून बनवलेली ही चंदन पावडर आहे आणि ही घेण्यासाठी महाग जाते, हिची किंमत जास्त आहे, परंतु रिझल्ट हिच्यापासून 100% मिळतात. तर ही प्रामुख्याने लेडीज लोकं, प्रामुख्याने लेडीज चेहऱ्याला लावण्यासाठी हिचा यूज करतात आणि ही आयुर्वेदिक कॉस्मेटिक कंपन्यांनाही त्यांच्या प्रोडक्टमध्ये टाकण्यासाठी लागते.
आपण आताच अशोक सराकडून जे चंदनापासून स्वतः ते प्रोडक्ट तयार करतात आणि त्याचं रितसर त्यांना परमिशन मिळालं आहे आणि आपण हे बघतो समोर की एवढे जे प्रोडक्ट आहेत तर ते चंदनापासून त्यांनी तयार केलेले आहेत आणि हे प्रोडक्ट विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि ज्यांना या प्रोडक्टची आवश्यकता आहे तर ते सरांकडं संपर्क करून घेऊ शकतात. तर आज आपण तसंच या प्रोडक्टविषयी माहिती आणि सर्व विक्रीविषयी माहिती त्यांच्या वेबसाईटवर माहिती आहे आणि त्यांची वेबसाईट आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. तसंच आपण की आज सविस्तर म्हणजे रोपवाटिका जी कृष्ण कमल रोपवाटिका आहे तिथून जे रोप इथपर्यंत आलेत, इथपर्यंत येऊन त्याची लागवड होऊन त्याचे प्रोडक्शन डायरेक्ट सरांकडं तयार झालं, इथपर्यंत माहिती आपण पाहिली. आणि ज्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून ती आवश्यक माहिती तर त्यांनी ती माहिती घेऊन दुसऱ्यापर्यंत पोहोचावी. आणि हे जे आपलं सकारात्मक न्यूज चॅनल आहे तर या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. आणि या चॅनलच्या माध्यमातून मी परत एकदा अशोक सरांचं अभिनंदन करतो की त्यांनी शेतकऱ्यासाठी एकतर स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी हे केलेलं आहे आणि त्यातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विशेष असं मार्गदर्शन पण मिळत आहे. म्हणून मी त्यांना हे पण विचारू इच्छितो की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी ह्या सगळ्या चंदन शेतीबद्दल तुम्ही एक काय असा एक मार्गदर्शन किंवा संदेश देऊ इच्छिता तर तो द्यावा.
मी शेतकऱ्यांना एकच संदेश देईल की आत्तापर्यंत चंदन लागवड करत होते शेतकरी, परंतु विक्रीची कुठेही व्यवस्था नव्हती. तर ज्या शेतकऱ्यांना आता चंदन विकायचं आहे त्यांची झाडे आम्ही आमच्या कंपनीमध्ये आता आम्ही घेत आहे. आत्ता सध्या पण आमची खरेदी चालू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना चंदन लागवड करायची आहे त्यांनाही आता विक्रीचे एक त्यांची झाडं विकत घेणारी एक अधिकृत कंपनी आपल्याच राज्यामध्ये इथं आमची उपलब्ध झालेली आहे. आणि आता लोकांनी जास्तीत जास्त चंदनाची लागवड करावा, कारण की आता विक्रीची सोय झालेली आहे शेतकऱ्यांची.
बरोबर आहे. आपण बघतो की चंदन शेतीच नाही तर असे अनेक शेतकरी आहेत महाराष्ट्रात की त्यांच्याकडे मोठमोठाले चंदनाचे झाडं आहेत, पण ते विक्री कुठं करायचे, अधिकृत खरेदीदार कोणी नाही. परंतु अशोक सरांच्या रूपानं अधिकृत खरेदीदार मिळाला आणि शासनाने सुद्धा शासनाचे सुद्धा आभार मानले पाहिजे की त्यांना रीतसर परमिशन दिली आणि शेतकऱ्याचं चंदन त्याला विशेष म्हणजे आर्थिक लाभ देऊन त्याची जी आर्थिक परिस्थिती आहे तर ती परिस्थिती सुधारू शकतं. सरांनी या चॅनलला सर्व माहिती दिल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं आभार मानतो. धन्यवाद.
या चॅनलवर घेतलेली मुलाखत महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. रोपे आवश्यक असतील तर कृष्ण कमल रोप वाटीका जालना यांना संपर्क करा. या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. 9552826471 संपर्क नंबर.